सन्मान्य सदस्य काळे साहेबांनी एम पी एस सी रिफॉर्मचा विषय केला आणि म्हणून मी सुरुवातीलाही म्हटलं, आमचा नऊ जून जून दोन हजार पंचवीस सेवाविषयक बाबींच्या दीडशे दिवसांचा जो कार्यक्रम आहे त्यामध्ये एम पी एस सी रिफॉर्मचा विषय हा त्याचा अंतर्भूत घेतलेलाच आहे.
सारांशाने उत्तर द्या. सलाईन नाही नाही आता दुसऱ्यांवर असं सारखं नाही अन्याय करतायत नाही. नको. एक चर्चा राहून जाईल अशाने तुमच्या वागण्यामुळे.
तरी आपल्या माहितीसाठी गेल्या वेळेला आपणच प्रश्न विचारला, त्यानंतर मी आपल्यालाही श्रेय द्यायला तयार आहे. एम पी एस सीची सगळी पदं अध्यक्ष आणि अन्य रिक्त पदं सुद्धा आपण भरली. त्यांच्या प्रशासकीय इमारती, प्रशासकीय व्यवस्थांमधला सगळ्या गोष्टींची परिपूर्तता करण्याच्या दिशेने आपण गेलो. उरलेल्या रिफॉर्मच्या विषयामध्ये कॅबिनेट समोर प्रेझेंटेशन झालंय, उरलेल्या दीडशे दिवसामध्ये त्याचंही काम होईल. जुने कायदे हा विषय आहेच आणि म्हणूनच मी मगाशी म्हटलं की त्या कायद्यांमध्ये असलेल्या बदलांची आवश्यकता आणि त्याला ई प्लॅटफॉर्मवर, पोर्टलवर आणणं हा सुद्धा दीडशे दिवसांच्या कार्यक्रमाचा भागच आहे. अनुकंपा तत्वावर किंवा एम पी एस सीकडे गेल्यानंतर प्रत्यक्ष नियुक्तीला लागणारा डिले आणि अनुकंपा तत्वावरच्या लोकांच्या पदांचा डिले हा सुद्धा या दीडशे दिवसाच्या कार्यक्रमाचा भाग असल्यामुळे त्या रिफॉर्म्सला जलद गतीने करून त्या संबंधात सुद्धा त्यांचीही भरती विनाविलंब होण्यासाठीचाच दीडशे दिवसांचा मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम आहे आणि त्यातनं येणाऱ्या अचूक माहितीच्या आधारावर संपूर्ण पदभरती ही आपण कालमर्यादेत करणार आहोत. आणि म्हणून पुन्हा सांगतो, आज गुरुपौर्णिमेला देवेंद्र रूपी आशिष हा या नवतरुण तरुणींना मिळेल आणि आपल्याला सुखद बातमी दीडशे दिवसांनंतरच्या येणाऱ्या काळात मिळेल.